वाशी तालुक्यातील खामकरवाडी येथे राज्यातील पहिले अत्याधुनिक रेशमी चौकी सेंटरचं उद्घाटन धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैना घोष, रोजगार हमी योजना उपजिल्हाधिकारी रुपल धरमकर, जिल्हा रेशीम अधिकारी आरती वाकुरे, तहसीलदार राजेश लांडगे, प्रकल्प व्यवस्थापक चेतन पाटोळे, चॉकी सेंटरचे अध्यक्ष अतुल लुगडे, I C I C I फाउंडेशनचे झोनल हेड दीपक पाटील, रेशीम शेती तज्ज्ञ बालाजी पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. उद्योग उभा करण्यासाठी पैशांची आवश्यकता असतेच, परंतु धाडस देखील महत्त्वाचे आहे. बँकेकडून कर्ज मिळू शकते. अदानी अंबानी सारख्या लोकांनी स्वतःच्या खिशातील पैसे न घालता कर्ज काढून उद्योग उभे केले. प्रत्येक कामांमध्ये चिकाटी महत्त्वाची असून रेशीम उद्योगांमध्ये थोडेफार चढउतार होत असतील तर धीर न सोडता चिकाटी धरल्यास नक्कीच फायदा होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. आणि यावेळी रेशीम अधिकारी वाकुरे म्हणाल्या की रेशीम शेतकरी शेतकरी न राहता उद्योजक बनले पाहिजेत. रेशमी उत्पादकांमध्ये राज्यात धाराशिव जिल्हा दुसऱ्या क्रमांकावर असून खामकरवाडी येथे रेशीम प्रशिक्षण केंद्र उभारल्यास रेशीम हब म्हणून उदयास येईल. प्रास्ताविकात बालाजी पवार यांनी सांगितले की जिल्हाधिकारी ओंबासे यांनी चॉकी सेंटरसाठी जिल्हा नियोजन समितीमधून पाच लाख रुपये, चोवीस तास सतत विद्युत पुरवठा यासाठी स्वतंत्र डीपी करता दहा लाख असा एकूण एक कोटी सदुसष्ट लाख रुपये निधी उपलब्ध करून दिला आणि रेशीम अळ्यांचे उत्पादन करण्यासाठी चालना दिली. शहाजी चेडे, MCN News, Dharashiv.